Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणताही सणवार किंवा खास प्रसंग, कार्यक्रम असला की अगदी साडीपासून ते कानातल्यांपर्यंत सगळं कसं परफेक्ट असलंच पाहिजे. कारण नुसती साडी, मेकअप आणि हेअरस्टाईल चांगली असून चालत नाही, कानातलेही तितके छान हवेत. कानातल्यांचे भरपूर प्रकार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या मोत्याच्या कानातल्यांच्या काही नवीन डिझाईन्स पाहूया. मोत्याच्या कानातल्यांना महाराष्ट्रात पूर्वीपासूनच खास महत्त्व आहे आणि आता सध्या पारंपरिक दागिन्यांची पुन्हा क्रेज आली आहे. कानातल्या वेगवेगळ्या प्रकारापैकी मोत्याच्या कानातल्यांचा प्रकार तुमचा लुक अधिक खुलून आणण्यास मदत करतो. जर तुम्हाला स्टोनवर्कचे कानातले आवडत असतील तर तुम्ही अशा प्रकारचे स्टोनवर्क असणारे मोत्याचे कानातले घेऊ शकता. कानातल्यांमध्ये चमचमते स्टोनवर्क असल्याने इतर दागिन्यांमध्ये असे कानातले अगदीच उठून दिसतात. मोराची डिझाईन असलेले असे मोत्याचे कानातले कानात अतिशय सुंदर दिसतात. सिल्क, काठपदर, पैठणी अशा साड्यांवर तुम्ही असे मोत्याचे कानातले घालून सुंदर लुक करू शकता. वेगवेगळ्या शेपमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये असे मल्टी कलर स्टोनवर्कचे, मीना वर्कचे असे मोत्याचे कानातले तुम्ही खास प्रसंगी घालण्यासाठी नक्कीच खरेदी करू शकता. मोत्याच्या कानातल्यांमध्ये तुम्हाला हेवी पॅटर्न हवा असेल तर सध्या झुमकी पॅटर्नचे असे मोत्याचे कानातले देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये देखील सुंदर सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतात. पारंपरिक लुकला मोहक बनवण्यासाठी तुम्ही असे मोत्याचे कानातले नक्कीच ट्राय करू शकता. कोणत्याही पारंपरिक लुकसाठी नऊवारी, पैठणी, काठपदर साडीवर असे कानातले खूपच रिच आणि क्लासी दिसतात. या मोत्याच्या कानातल्यांमध्ये फ्लोरल डिझाईन, चंद्रकोर डिझाईन, मीना वर्क, पीकॉक डिझाईन, मासोळी डिझाईन असे अनेक प्रकार पाहायला मिळतात. साडीवर डेली वेअरसाठी देखील असे मोत्याचे कानातले फारच सुंदर दिसतात. तुमचा दागिन्यांचा सेट हा गोल्डन किंवा सोनेरी असेल तर त्यासोबत देखील तुम्ही असे मोत्याचे कानातले घालू शकता. अनेकींना मोठे कानातले आवडतात तर अनेकींना नाजूक कानातले आवडतात. जर तुम्हाला नाजूक कानातले आवडत असतील आणि डेली वेअरसाठी मोत्याचे कानातले घ्यायचे असतील तर तुम्ही असे नाजूक डिझाईनचे मोत्याचे कानातले डेली वेअरसाठी घेऊ शकता. मोत्याच्या कानातल्यांमध्ये असे राऊंड शेपमधील कुडी स्टाईलचे मोत्याचे कानातले देखील घालायला अनेकींना आवडतात आणि असे फॅन्सी डिझाईनची मोत्याची कुडी ड्रेसवर देखील सुंदर दिसते. ऑनलाईन शॉपिंग साईट्सवर असे मोत्याच्या कानातल्यांचे भरपूर डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. इतर कानातल्यांपेक्षा मोत्याचे कानातले हे नेहमीच उठावदार व आकर्षक दिसतात. मोत्याच्या कानातल्यांमध्ये सध्या असे लॉंग पॅटर्न देखील उपलब्ध आहेत. ड्रॉपलेट पॅटर्नचे असे मोत्याचे कानातले देखील खूप सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.